नमस्कार, आपण पाहता Hirkani News. Hirkani News प्रत्येक क्षण ताज्या घडामोडी आणि महत्त्वाच्या प्रत्येक बातमीसाठी नेहमी तत्पर.
येथे इलेक्ट्रिक दुचाकीचा स्फोट, आगीत दोन गाड्या जळून खाक, तिसरीचेही नुकसान. रत्नागिरी शहरातील गजबजलेल्या साळवी स्टॉप नाचणे रोड परिसरातील एका इमारतीच्या पार्किंगमध्ये आज भीषण आगीची घटना घडली. एका इलेक्ट्रिक दुचाकीला अचानक लागलेल्या आगीमुळे शेजारी उभ्या असलेल्या दोन गाड्याही पेट घेतल्या. या दुर्घटनेत दोन दुचाकी पूर्णपणे जळून खाक झाले असून अग्निशामक दलाच्या तत्परतेमुळे मोठी हानी टळली. मिळालेल्या माहितीनुसार नाचणे येथील डेपोड्रिल बिल्डिंगच्या पार्किंगमध्ये रहिवाशांनी आपल्या दुचाकी पार्क केल्या होत्या. दुपारी अचानक एका इलेक्ट्रिक दुचाकीने पेट घेतला. बॅटरीमध्ये झालेल्या शॉर्ट सर्किटमुळे ही आग लागल्याचा प्राथमिक अंदाज वर्तवण्यात येत आहे. आगीने काही वेळातच रौद्ररूप धारण केलं, ज्यामुळे आगीच्या ज्वाळा शेजारी उभ्या असलेल्या दुसऱ्या पेट्रोल दुचाकीपर्यंत पोहोचल्या. आगीचे तांडव आणि नुकसान, दोन गाड्या भस्मसात. आगीची तीव्रता इतकी मोठी होती की इलेक्ट्रिक दुचाकी आणि तिच्या शेजारील दुसरी दुचाकी पूर्णपणे जळून कोळसा झाली. आगीची झळ लागल्याने तिसऱ्या दुचाकीनेही पेट घेतला होता, मात्र वेळेत मदत मिळाल्याने ती पूर्णतः जळण्यापासून वाचली. इमारतीच्या पार्किंगमधून काळ्या धुराचे लोट आणि आगीच्या ज्वाळा बाहेर येत असल्याचं पाहून परिसरात मोठी घबराट पसरली होती. घटनेची माहिती मिळताच रत्नागिरी नगरपालिकेच्या अग्निशामक दलाला पाचारण करण्यात आलं. अग्निशामक जवानांनी घटनास्थळी दाखल होत पाण्याचा मारा करून आग आटोक्यात आणली. जवानांच्या सतर्कतेमुळे आग इमारतीच्या इतर भागात किंवा पार्किंगमधील इतर वाहनांकडे पसरण्यापूर्वीच विझवण्यात यश आलं. या घटनेमुळे इलेक्ट्रिक गाड्यांच्या सुरक्षिततेचा आणि पार्किंगमधील फायर सेफ्टीचा प्रश्न पुन्हा एकदा ऐरणीवर आला आहे. सुदैवाने या घटनेत कोणतीही जीवितहानी झाली नाही, मात्र वाहनधारकांचे मोठे आर्थिक नुकसान झाले आहे.
आपल्या Hirkani News चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका आणि रहा अपडेट.